नवे वर्ष, नवी उमेद, नव्या आकांक्षा, नवी स्वप्ने. होऊ देत इच्छा सर्वांच्या पुऱ्या. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी Harshana Thakur, Co Director of V R More Solutions Private Limited, V R More सोल्युशन्सचे happy customer आणि हॅपी डिस्ट्रीब्युटर. येस, आजच्या पाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि येस, उद्याच्या रमजान ईद निमित्तसुद्धा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठलाही सण असेल किंवा कुठलंही नवीन ओकेशन असेल तर आपलं व्ही आर मोर सोल्युशन्स हे दरवेळेस धमाकेदार असे ऑफर्स लावत असतात. सो येस, ताज ऑफरच्या धमाकेदार सेलिब्रेशननंतर व्ही आर मोर तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक जोरदार, धमाकेदार, जबरदस्त अशी ऑफर. येस, ऑफर म्हटलं की आपल्या सर्वांना हवी हवीशी वाटते आणि अ, प्रत्येकाला एक्साइटमेंट असते. सो येस, आज रात्री बारा वाजेपासून गुढीपाडव्यानिमित्त आणि रमजान ईद निमित्त, आज पाडवा, उद्या रमजान ईद, सो या दोघांच्या जबरदस्त अशा ओकेशनसाठी आपल्या कंपनीचे सी एम डी मान्य श्री विकास गोपाळ सर आणि एम डी मान्य सौ प्रिया कड मॅडम यांनी खूप जबरदस्त अशी धमाकेदार ऑफर लावलेली आहे, जी आतापर्यंत कधीच व्ही आर मोरमध्ये लागलेली नाही आहे. सो येस, आपली जी जॉईनिंग अमाऊंट आहे थ्री वन फाईव्ह झिरो, एकतीसशे पन्नासच्या कुठल्याही हेल्थ कॉम्बो घेऊन तुम्ही व्ही आर मोरसोबत जॉईन होऊ शकतात आणि तुमचे स्वप्न, आरोग्य आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही व्ही आर मोरच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यामध्ये आणू शकतात. सो येस, एकतीसशे पन्नासच्या कुठल्याही कॉम्बो थ्रू तुम्ही व्ही आर मोरमध्ये एंट्री करू शकतात आणि जो व्यक्ती तुम्हाला, जो स्पॉन्सर तुम्हाला या व्ही आर मोरमध्ये घेऊन येणार, त्या व्यक्तीला एकतीसशे पन्नासचे products totally free of cost मिळणार आहेत. येस, जबरदस्त आणि धमाकेदार अशी ऑफर आहे. सो येस, प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही व्ही आर मोरमध्ये अजून आलेला नसाल तर खूप छान नवीन वर्ष सुरुवात होत आहे आणि येस, तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे स्वप्नसुद्धा जर अपूर्ण असतील, तुम्हालाही वाटतंय मला माझं आरोग्य आणि पैसा या दोन्ही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये स्टेबल असणं गरजेचं आहे, माझे स्वप्न अजून पूर्ण झालेले नाही आहेत, ते मला पूर्ण करायचे आहेत, तर नक्कीच हे नव्या वर्षामध्ये आणि उद्याच्या रमजान ईदच्या निमित्ताने तुम्ही व्ही आर मोरमध्ये एंट्री करून तुम तुमच्या पॅकेजवर खूप सारे छान ऑफर्स तुम्ही मिळवू शकतात. दुसरी गोष्ट, तुमच्या आयुष्यामध्ये नवीन सुरुवात तुम्ही करू शकता. सो येस, आजच व्ही आर मोरच्या माध्यमामधून तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जो कोणी व्यक्ती असेल, तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही मला कॉल करू शकतात आणि येस, व्ही आर मोरमध्ये येऊन तुम्ही तुमचं भविष्य आणि तुमचं करिअर खूप चांगल्या पद्धतीने बनवू शकतात. So thank you so much, all the best.